आम्ही बऱ्याचदा कमेंट्स वाचत असतो तिच्या व्हिडिओजच्या खाली की मायरा खूप मॅच्युअर झाली आहे किंवा मायरा अ, खेळत नाही किंवा काय.
हम्म.
म्हणजे मला तरी पर्सनली असं अजिबात वाटलं नाही.
हम्म.
सो तुम्ही या कमेंट्सकडे कसं पाहता?
म्हणजे ना मला विचाराल ना तर माझ्यासाठी ते निगेटिव्हिटी मॅटर करतच नाही, because काय ना हजार कमेंट्स येतात आपल्या पेजवरती आणि त्याच्यामध्ये ना दहा कमेंट्स निगेटिव्ह असतात.
हं. हं.
तर माझ्यासाठी त्या ज्या उरलेल्या ज्या पॉझिटिव्ह कमेंट्स आहेत त्याच्यावरती मला जास्ती एम्फसाइज करणं गरजेचं आहे, because तीच खरं काय म्हणतात चांगली गोष्ट आपण मुलांना देऊ शकतो. निगेटिव्हिटी मुलांना नाही दिली गेली पाहिजे.
हं.
आणि माझं एक जे कोणी कमेंट्स करतात ते सगळं प्रत्येकाला राईट ऑफ ओपिनियन आहे ठेवण्यासाठी या पब्लिक फोरममध्ये.
हं.
माझं एकच म्हणणं आहे की आपणही कुठल्याच मुलाला, मायराबद्दलच म्हणत नाही मी, पण आपण कुठल्याच मुलाला असं जज करू नये. काय ना त्या मुलाने जर कधी ती गोष्ट वाचली आणि त्याचा इफेक्ट त्याच्या किती पत जाईल ह्याची आपल्याला कल्पना नसते.
अगदीच.
आता मला आणि श्वेताला माहिती आहे की त्यातनं लांब कसं ठेवायचं तिला, तर आम्ही आहे तिच्या भक्कमपणे तिच्या पाठीशी, बट you never know कधी त्यांनी वाचलं गेलं आणि त्याचा इफेक्ट मुलांवरती काय होईल.
हं. हं.
तर ॲज अ रिस्पॉन्सिबल ॲडल्ट म्हणून आपण याची काळजी घेणं गरजेचं आहे की आपणच ह्याच्याशी रिफ्रेन करणं गरजेचं आहे.
हं.
ट्रोलिंग म्हणा किंवा तुम्ही काय करते, कशी वागते, बोलते, सी ते तिचं तिचं पर्सनल लाईफ आहे आणि ती लहान मुलांसारखी बोलते, पटकन बोलून जाते.
हं.
त्याच्यामुळे तिला हे कधी कोणी शिकवलं नाही, कधी तिला कोणी सांगितलं नाही, ते तिचं तिचं ती करते आहे.
हं.
सो मला नेहमी वाटतं की आपण त्या पॉझिटिव्ह गोष्टींमध्ये जास्ती फोकस करावं रॅदर दॅन नेगेटिव्हिटी.
हं, हं, हं.
आणि एक गोष्ट मला नक्की सांगावीशी वाटते की जेव्हा पण कधी आपण निगेटिव्ह कमेंट्स करतो त्या किंवा ट्रोल करतो किंवा काय ना, तेव्हा एक सेटबॅक आहे ना आईवडिलांना जातो की अरे एवढं सगळं आपण चांगलं करतोय आणि लोक काय लोक काय बोलतात, हा एक मोठा प्रश्न आहे.
हं. हं.
अरे लोक काय बोलतायत, लोक काय बोलतायत. आणि मग कदाचित आता फॉर एक्झाम्पल असा विचार केला की मायराबद्दल असं बोलतात आणि मला असं वाटलं की श्वेताला वाटलं नको आपण हे सगळं नको करायला, की मला नाही आवडत आहे ते, बरोबर आहे. सो कुठे ना कुठे तिचं टॅलेंट आम्ही तिकडे थांबवलं आणि ते आज आपण तिथे थांबून घेतो.
हं. हं, हं.
सो असं बऱ्याच वेळा झालेलं आहे की आपणच आपल्या मुलांना टोचतो, बोलतो, कमेंट करतो आणि ते करून ना कुठेतरी आईवडिलांना वाटतं की नको हे सगळं नको आपल्याला, आपण थांबूया. सो कुठे ना कुठेतरी टॅलेंट वरती येणार होतो, याच्यासाठी आपणच जबाबदार होतो ते खाली येण्यासाठी. बट मी तुम्हाला एक सांगेल, मला किंवा श्वेताला या गोष्टीचं नाही फरक, because मी तीन चार वर्षापासून पब्लिक डोमेनमध्ये आहे, त्यामुळे मला माहिती आहे नाण्याच्या दोन बाजू आहेत, चांगल्याही आहेत वाईटही आहेत.
हं, हं, हं. आणि वाईटही आहे.
आपण चांगल्या बाजू घेऊन मुलांशी बरोबर पुढे जाऊया, हेच मला नेहमी वाटतं.